तुकारामराव आणि राजेश अशी वडील मुलाची जोडी होती. तुकारामराव खाजगी नोकरीतून निवृत्त झाले होते. अल्पशा आजाराने त्यांच्या बायकोचे निधन झाले होते. त्यांनी बायकोसाठी खूप डॉक्टर केले, पण कोणालाच त्यांच्या आजाराचे निदान झाले नाही. पत्नीच्या मृत्यूनंतर ते एकाकी पडले होते. त्यांच्यानंतर त्यांचे आणि मुलाचे जेवणाचे खूप हाल होत असत. मग त्यांनी मुलगा राजेश याचे लग्न करून दिले. यांचं लव्ह मॅरेज होतं. राजेशची बायको श्रीमंत घरातली असल्यामुळे तिला घरातील काहीच कामे जमत नव्हती. तिनं घरातील काम आणि ॲडजस्टमेंट कधीच केली नव्हती आणि राजेश मिडल क्लास फॅमिलीमधला असल्यामुळे त्याला खूप ॲडजस्ट करावं लागत होते. मग तिने ॲडजस्ट केलं नाही. तिने शेवटी राजेशला घटस्फोट देऊन ती घरातून निघून गेली. त्यामुळे तुकारामराव राजेश दोघेच घरात राहत होते. ते दोघे एकमेकांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. तुकारामरावांची पत्नी शांताबाई खूप सुसंस्कारित होत्या. त्या चांगली आई आणि सून होत्या. पण अचानक त्यांना पोटदुखीचा त्रास चालू झाला. त्यांनी खूप डॉक्टर केले, पण त्यांच्या आजाराचं निदान झालं नाही आणि त्या त्रासाला कंटाळूनच त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शांताबाईंच्या मृत्यूनंतर तुकारामराव एकाकी पडले होते. मुलगाही एकाकी पडला होता. पैशांची काही कमी नव्हती. जास्त श्रीमंतही नाही आणि जास्त गरीबही नाही अशी त्यांची फॅमिली होती. जेमतेम फॅमिलीसारखे ते राहत होते. शांताबाईंचे मोजून 6-7 तोळे त्यांच्याकडे होते आणि जमीनही 4-5 एकर होती. एवढीच प्रॉपर्टी होती. पण घरात बाईमाणूस नाही, त्यामुळे राजेशची घर आणि जॉब अशी धावपळ होत होती. पैसा जेमतेम असूनही घरात बाई नाही, त्यामुळे घराला घरपण नव्हतं. पण त्याला काही इलाज नव्हता. एके दिवशी तुकारामराव गार्डनमध्ये काम करत असताना अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. उन्हाच्या उष्णतेमुळे त्यांना त्याचा त्रास झाला होता. त्यामुळे त्यांच्या मुलाने त्याला दवाखान्यात ॲडमिट केले. त्यांचा मुलगा आणि ते दोघेच घरात होते, कारण तुकारामरावांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि राजेश म्हणजे त्यांचाच मुलगा. त्यांची बायको त्याला सोडून निघून गेली होती. राजेशच्या बायकोने त्यांना घटस्फोट दिला होता. त्यामुळे तुकारामराव आणि राजेश हे दोघेच घरात राहत होते. राजेश घरातील सर्व कामं करून आपल्या वडिलांची काळजी घेत होता. तुकारामरावांचा एकुलता एक मुलगा हा राजेश खूपच लाडाकोडात वाढला होता. पण लग्नाच्या वेळेस मात्र त्याचे एका मुलीवर प्रेम होते.
पण वडिलांनी त्या लग्नाला साफ नकार दिला होता. कारण ती अनाथ होती म्हणून तुकारामरावांनी त्या लग्नाला नकार दिला होता. सावनी अनाथ आहे, तिच्या खानदानाचा पत्ता नाही, तिच्या आईवडिलांचा पत्ता नाही, म्हणून तिला आपण सून म्हणून घरात आणायची, ती संस्कारिक आहे नाही असे ओळखायचं आपण कसं, तिच्यावर विश्वास ठेवायचा का, म्हणून तिला घरात आणू? मी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला आहे. मला या लग्नाला मान्यता द्यायचीच नाहीये. मला ती अनाथ मुलगी या घरात नकोय. त्यावर राजेशही काही बोलला नाही. शेवटी वडिलांच्या शब्दाला मान देऊन ते म्हणतील तसं त्याने वागायचं ठरवलं आणि तुकारामरावांनी त्यांच्याच मित्राची मुलगी, श्रीमंत घरात वाढलेली मुलगी घरात सून म्हणून आणली होती. पण लाडाखोड्यात वाढलेली आणि घरातील कामाची कोणत्याही प्रकारची सवय नसल्यामुळे तिने 2च वर्षामध्ये राजेशला घटस्फोट दिला आणि घरातून निघून गेली. त्यामुळे राजेश आणि तुकारामराव दोघेच घरात राहत होते. तुकारामरावांना खूप वाईट वाटायचं राजेशचं, पण ते तरी काय करणार होते. तर असे हे दोघांचे कुटुंब. आणि त्यामुळे तुकारामरावांना जेव्हा हार्ट अटॅक आला तेव्हा मात्र त्यांची काळजी घेणार फक्त राजेश हा एकटाच होता. त्याला घर, जॉब आणि वडिलांचा दवाखान्यात होणारी धावपळ याच्यावर त्याची तारेवरची कसरत चालू होती. वडिलांना ॲडमिट केलं तेव्हापासून त्याची प्रचंड धावपळ सुरू होती. डॉक्टरांना भेटणं, गोळ्या औषधं आणणं, वडिलांकडे लक्ष देणं, डबा आणणं, ते खाऊ घालणं. आणि बऱ्याच वर्षापूर्वी सोडून गेलेली बायको होती, पण अवास्तव अपेक्षा आणि उच्च जीवनमानाची सवय असलेल्या तिला नवऱ्याबरोबर राहायला लाज वाटू लागली आणि 2 वर्षापूर्वीच ती माहेरी जाऊन राहिली. लग्नानंतर 2 वर्षातच घटस्फोटाचे पेपर तिने पाठवून दिले. तो एकटाच पडला. सोबत ना आई ना बायको, वडील आणि तो. नातेवाईक अशा वेळेस बरोबर पाठ फिरवतात. त्याने जगण्याची सवय करून घेतली होती. सकाळी उठून स्वतःसाठी डबा बनवायचा, वडिलांसाठी जेवण तयार ठेवायचं. वडील घरातलं बाकीचं आवरून घेत, मग ते थोड्या वेळ TV बघत, थोडा वेळ मित्रांसोबत फिरून येत. दिवस निघून जात होते, पण त्यांचं वय वाढत होतं. ते असे अचानक आजारी पडले आणि सगळा भार त्यांच्यावरच आला. हॉस्पिटलमध्ये पैशांची तजवीज म्हणून नोकरीवर जाणं भाग होतं. वडिलांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना डबा बनवायला घर ते हॉस्पिटल हेलपाटे मारावे लागायचे. त्यात तर अस्ताव्यस्त तो सुन्न झाला होता. मालकाकडे त्याने वडिलांच्या उपचारासाठी जास्तीचे पैसे मागितले होते. मालकाने होकार दिला होता. तो मालकाच्या केबिनबाहेर बसून होता. मालकाने 2 तास उशीर केला यायला. हातावर उपकार करतोय असे पैसे टाकले. तो धावतच हॉस्पिटलमध्ये गेला. पैसे भरले. जेवणाची वेळ झालेली. आता घरी कधी जाणार, बनवणार केव्हा, ऐनवेळी कुणाची विकतचा डबाही देणार नाही. तो आधी वडिलांकडे गेला. त्याने तिथे वेगळंच चित्र पाहिलं. एक नर्स तिच्या डब्यातलं जेवण वडिलांना भरवत होती आणि वडिलांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याला काही कळेना. त्याने जवळ जाऊन पाहिलं आणि त्याच्या अंगावर शहारेच आले. कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून सावनी होती. सावनी, भूतकाळातील त्याची प्रेयसी. एका सामाजिक कार्यानिमित्त त्यांची ओळख झालेली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. सावनी सुंदर सुशील होती. अनाथ होती. आश्रमातच वाढलेली. वडिलांना सावनी नक्की आवडेल म्हणून एकदा त्याने दोघांची भेट घालून दिली. वडिलांनी साफ नकार दिलेला. अरे, कोण कुठली मुलगी ती, खानदान माहीत नाही ना जातपात. अशा मुलीशी लग्न केलंस तर माझ्याशी तू अन तुझ्यासाठी मी मेलो असं समज. वडिलांनी आपला निर्णय सांगून टाकला. त्यांच्याच ओळखीतल्या त्यांच्या एका मित्राच्या मुलीशी लग्न करण्यास भाग पाडलं. लाडाकोडात वाढलेल्या तिला संसारिक जबाबदाऱ्या नको होत्या. तिला सगळं नको नको वाटू लागलं. आमच्या मुलीला मोलकरीण बनवलं म्हणत तिच्या घरचे तिला घेऊन गेले. तिच्या जाण्याने फार काही फरक पडला नाही, पण त्यांचं आयुष्य मात्र उघड्यावर पडलं. आज सावनीला बघून वडिलांना खूप मोठा पश्चाताप होता. त्यांना तिचा चेहरा चांगला लक्षात होता. सोज्वळ, सुंदर, निरागस चेहरा. ती अनाथ नसती तर वडिलांनी हसत हसत दोघांचं लग्न लावून दिलं असतं. बाबा, खाऊन घ्या, तुम्हाला ताकदीची गरज आहे. जणू काही झालंच नव्हतं अशा समजुतीत ती वडिलांची काळजी घेत होती. वडिलांचं जेवण झालं आणि ती बाहेर आली. तो तिच्या मागोमाग गेला. दोघांनी काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात बघून डोळ्यातलं पाणी लपवलं. ती अडखळतच म्हणाली, माझं कर्तव्य केलं मी. त्याने तिच्याकडे निरखून पाहिलं. तिच्या गळ्यात ना मंगळसूत्र होतं ना कपाळाला कुंकू. ती तशीच होती. याच्या आठवणीत जगत होती. तो वडिलांकडे गेला. वडील शून्यात नजर लावून बसले होते. मग हळूच म्हणाले, माझ्या कर्माचं फळ आज भोगतोय मी.
तेव्हाच तुझा हात तिच्या हातात दिला असता तर आज हसत खेळत कुटुंब असतं आपलं. तो काहीच बोलला नाही. वडील चुकले होते. पण वडिलांना काय बोलणार? त्यांचं मौन बघत ते म्हणाले, बाळा, तू बोल मला. सगळा राग काढ माझ्यावर. मी कारणीभूत आहे तुझ्या दुःखाला. बाबा, असं बोलू नका. आपण फक्त निमित्त असतो. जे घडणार असतं ते घडूनच जातं. त्याने तात्पुरता दिलासा दिला. वडिलांची तब्येत सुधारत होती. बाबांना रोज डबा आणत होती. त्याला म्हणायची, माझं प्रेम मी निभावते आहे याचं समाधान म्हणून तरी मला डबा आणू दे. त्याला नाही म्हणता आलं नाही. पण या एका मदतीमुळे त्याला खूप दिलासा मिळाला होता. सावनी वेळोवेळी येऊन त्यांची काळजी घेत होती. एके दिवशी त्यांनी तिला विचारलं, बाळा, कुठे राहतेस? लग्न झालंय का? बाबा, मी हॉस्पिटल शेजारीच एक खोली घेऊन राहतेय. दिवसभर हॉस्पिटलमध्ये जातो आणि लग्न? आयुष्यात एकदाच प्रेम केलेलं बाबा, ते विसरता येणं शक्य नाही. एवढं बोलून ती पटकन तिथून उठली आणि निघून गेली. बाबांना डिस्चार्ज मिळाला. घरी जातेवेळी त्यांनी पाहिलं, एक गुंड सावनीशी हुज्जत घालत होता. मुलगा काउंटरवर काही फॉर्म भरत होता. त्याला आवाज दिला, पण हॉस्पिटलमधल्या गोंगाटात आवाज गेला नाही. ते एकटेच चालत जवळ गेले. त्यांनी बोलणं ऐकलं. हे बघ बाई, तुला याच महिन्यात भाडं द्यावं लागेल. अहो, तुम्ही कुठलीही पूर्वकल्पना न देता पैसे वाढवले असे अचानक. पैसे कुठून आणू मी? तुम्हाला या महिन्याचं भाडं देते ना मी पूर्ण. जास्तीचे पैसे भरायला थोडा वेळ तर द्या. नाही देणार, काय करशील? अहो, मी कुठे जाऊ एकटी? मला ना नातेवाईक ना आईवडील. थोडं समजून घ्या. ती रडकुंडीला येत म्हणाली, रस्त्यावर राहा नाहीतर भीक माग. मला काही घेणं नाही. वडिलांचा संताप झाला. ते ताडकन त्या गुंडाकडे गेले आणि त्याच्या जोरात कानाखाली वाजवली. तो गुंड घाबरला. काय म्हणालास? रस्त्यावर राहा? अरे, ही रस्त्यावर पडलेली दिसते का तुला? इथे हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करण्याचं पुण्याचं काम करते ती. तुझ्यासारखी अरेरावी करत पोट भरत नाही. ओ बाबा, हा आमच्यातला मॅटर आहे. तुम्ही कोण आहे मला सांगायला? कोण लागते ही तुमची? बाबांचे डोळे लाल झाले. आवेशाने बाबा म्हणाले, सून आहे ती माझी. हॉस्पिटलमध्ये सर्वजण बघतच राहिले. मुलगा धावत तिथे आला.
तीसुद्धा बघतच राहिली. गुंड खजील होऊन तिथून निघून गेला. मुलगा आणि सावनी बाबांकडे बघतच राहिले. सावनी, सामान उचल आणि चल आपल्या घरी. मी केलेली चूक सुधारायची एक संधी मला दे. बाबा सावनीला घरी घेऊन आले आणि नंतर मग चांगला मुहूर्त बघून त्यांनी आपल्या मुलाचं आणि सावनीचं लग्न लावून दिलं. सावनी आणि राजेश एकमेकांकडे साश्रू नयनाने बघतच राहिले. खूप दिवसांनी आणि मोठ्या दिव्यानंतर त्यांच्या प्रेमाला नियतीने एकत्र आणलं आणि त्या एका निर्णयाने तीन जणांचे आयुष्य मार्गी लागले. आणि मग सावनी त्यांच्या घरी राहू लागली आणि बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. त्यांच्या तब्येतीची, या औषधांची आणि नाश्ता, जेवण सगळ्या प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊ लागली. ते बघून बाबा सुखावून गेले होते. आणि नंतर मग बाबांनी एक मोठा निर्णय घेतला आणि मग त्यांनी आपल्या मुलाला आणि सूनबाईला बोलावून घेतले आणि सांगितलं की बाळा, मी सावनीला ओळखण्यास खूप मोठी चूक केली होती. सावनी खूपच चांगली मुलगी आहे. तिने माझे चांगल्या प्रकारे काळजी घेतली म्हणून मी माझी प्रॉपर्टी आणि आपले वडिलोपार्जित जे दागिने आहेत ते सर्व मी सावनीला अर्पण करत आहे. मी तुझ्या नावे सर्व काही करत नाही, तर मी माझ्या सुनबाईच्या नावाने सर्व काही करत आहे. कारण मी केलेले चुकीमुळे सावनीने खूप काही भोगले. ती एकाकी जीवन जगत होती. मी त्याचवेळी तिच्या लग्नात होकार दिला असता तर तिला असं जीवन जगावं लागलं नसतं. म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. इथून पुढचं सगळं जीवन खूप सुखासमाधानात जावं यासाठीच मी माझी सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावर करत आहे. त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं, तुला याबाबत काय म्हणायचं आहे? त्यावर तोही म्हणाला, बाबा तुम्ही म्हणाल तसं, यावर माझं काही म्हणणं नाही आहे. पण सावनी बाबांना म्हणाली, बाबा असं कशाला करायचं? ते आणि मी काही वेगळे आहे का? त्यांच्या नावावर केलं तरी चालेल, माझं काही म्हणणं नाही. त्यावर बाबा, माझ्याच नावावर करावं असं काही म्हणणं नाही आहे. तुम्ही कशाला माझ्या नावावर सगळी प्रॉपर्टी करत आहे? प्लीज मला हे नको आहे. पण त्यावर बाबा म्हणाले, नाही पोरी, तू माझ्या आजारपणात जशी काळजी घेतली त्यावरच तू मला जिंकून घेतलं. म्हणूनच मी तुला आपले जे वडिलोपार्जित दागिने आहेत ते आणि प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून देत आहे, जेणेकरून तू चांगल्या प्रकारे सांभाळशील आणि माझ्या मुलाचा चांगल्या प्रकारे संसार करशील. त्यावर राजेश म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही सगळे प्रॉपर्टी सावनीच्या नावावर करा, माझे काही हरकत नाही आहे.
नयनाचा मग नाही झाला आणि शेवटी तिने बाबांची इच्छा पूर्ण केली आणि शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे बाबांची काळजी घेतली. आपल्या वडिलांसारखी वडीलही सुखी होते आपल्या निर्णयावर. अशा प्रकारे तुकारामरावांनी वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन सगळी प्रॉपर्टी आपल्या सुनेच्या नावावर केली होती आणि आता त्यांचं तिघांचं कुटुंब चांगल्या प्रकारे सुख समाधानाने राहत होते. तर मित्रमैत्रिणींनो, बरेचदा गरीब घरातली मुलगी आपल्या घरी नको म्हणून तिला नाकारलं जातं आणि श्रीमंत घरातली मुलगी सून म्हणून आणली जाते. पण तीच मुलगी जेव्हा आईवडिलांची काळजी घेत नाही त्यावेळेसच कळतं की संसारिक मुलगी असणं, संसारिक सून घरात आणणे खूप गरजेचं असतं, खूप गरजेचे आहे. जशी सावनी होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला तुकारामरावांनी घेतलेला निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.